नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. आता विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं पुन्हा एकदा आपण AB मराठीच्या वतीनं महाराष्ट्रातील जे काही वेगवेगळे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा नक्की कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर सध्या महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती जर बघितलं तर ती वेगवेगळ्या अनुषंगाने चर्चेमध्ये आहे आणि या सगळ्या परिस्थितीचा जो काही परिणाम आहे तो मतदारांवरती कशा प्रकारे होणार आहे हे जाणून आपल्याला या सगळ्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून घ्यायचं आहे. सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या भाळवणी या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या गावामध्ये आहे आणि या सांगोला विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आमदार शहाजीबापू पाटील हे करतायत. खरं तर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख असे शेकापकडून दोन उमेदवार इच्छुक आहेत, तर महायुतीकडून सुद्धा यावेळेस आमदार शहाजीबापू पाटील आणि त्यांच्यासोबतच दीपक आबा साळुंके हे सुद्धा इच्छुक आहेत. तर कशा पद्धतीची ही निवडणूक होईल या अनुषंगाने आपण आता लोकांमध्ये जाणार आहोत आणि चर्चा करणार आहे. सध्या आम्ही भाळवणी गावामध्ये बघूया इथलं वातावरण नक्की काय आहे. चहाची टपरी आहे इथं, काय लोक. नमस्कार. ओ नमस्कार.
आमचा माढा मतदारसंघ आहे.
गाव
भाळवणी.
भाळवणी, सांगोला मतदारसंघ आहे मग तुम्हाला आहे का नाही?
हा.
आमदार
हा, ती सांगोलच.
शहाजी बापू, कसं आहे काम बापूंचं?
शहाजीबापू. आता यात मी तर काय नसतोच, लय माहितीच नाही.
बरं, काय करता तुम्ही, काय करता, कशाचा आहे का व्यवसाय होतो गावात?
मी सेंटरिंगचा धंदा करतो. सेंटरिंगचा धंदा करतो. हा, होतो.
कुठं सेंटरिंगला भाळवणीत करता का बाहेर पण जाता कुठं?
बाहेर पण जातो, गावात पण.
कसं चालू आहे आता सेंटरिंगचं?
150 रुपयेपर्यंत आहे पोटाला.
150 रुपयेपर्यंत आहे फुटाला. बरं, काय विकास झाला का नाही माड्या आपला इथला भाळवणीचा?
एक.
सोयी सुविधा आहे त्या गावात?
<coughs> होय होय.
सोयी सुविधा आहे त्या.
म्हणजे रस्ता ही तर हा एकदम व्यवस्थित आहे, काय तसं अडचण नाही.
बर बरं, वर आता एकनाथ शिंदे जे आहेत त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
हा. <coughs> आता त्यांचं कामाचं आता काय, त्यांचं कामाबाबत आपल्याला काय माहित नाही.
हा, काय माहित नाही.
हा.
हो, काय वाटतंय तुम्हाला एकनाथ शिंदेचं काम कसं आहे?
विचारा.
मी माढ्यातला आहे, मला माहिती नाही.
माढ्यात काय चाललंय?
माढ्यात आहे हवा.
कुणाही
शिवबाबा.
कुणाही शिवबाबाची हवा.
शिवबाबा. हम्म.
बर, मग बबन दादा आमदार आहेत की तिथं?
काय नाही केलं बाबा, रस्त माढा 14 गावातला तर विकासच झाला नाही.
बर, तुम्ही माळशिरस मधल्या गावात आहे होय, त्या जोडलेली गाव.
बघा तुम्ही. माळशिरस तालुका. हा हा.
बबन दादा रस्ता केला नाही तर. नमस्कार.
शेजारी होती. बोल की.
शेजारी जाऊ दे की.
हा, शेजारी. काय दोन शब्द बोल. कसा लाज दाबा.
बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या. बरं नाव सांगा, जाऊ द्या सगळ्यांना विचारू. तुमचं काय नाव?
दत्ता चौगुले, भाळवणी.
गाव भाळवणी. बरं, आमदार शहाजी बापू आहेत तुमचं, काय आहे त्यांची तर लय हवा आहे वर, खाली काय केलंय का काम?
हा, खाली काम काय नाही.
हा, काय नाही, लय निधी वगैरे कोट्यात आणलाय म्हणतात.
काय माहित आहे आम्हाला,
बरं, तुमच्या गावात काय तसा विकास झालाय का?
काय नाही.
विकास नाही झाला. बरं, एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतंय तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
काय चांगलं आहे.
चांगलं आहे. आता त्यांचेच आमदार आहेत की शहाजी बापू पण.
मग
होय हो.
आमदार आहे ते त्यांचं.
बर
आमदार असून काय करायचं?
बर
लहान मुलं गुडघेवढ्या पाण्यातून जाते ती.
बर
रस्ते नाहीत वाडी वस्ती, शाळेला यायला रस्ते नाहीत.
बर.
त्यांनी येऊन बघायचं आणि मग फिरून सांगायचं. आपण काय कर कसलंच नाही.
शहाजी बापू येतात का नाही गावाकडे कधी? कसलंच नाही. पण ह्या वेळेस जर शहाजी बापू विरोधात जर ते गणपत आबाचं नातू अशी जर फाईट झाली तर कसं होईल?
काय आम्ही आबाया पोराला मतदान करणार, गणपत आबाय.
पुन्हा आबा आता त्यांच्यात पण दोघं आहेत की आता,
असं ते बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख अनिकेत देशमुखांनी लढवली होती गेल्या वेळेस, यंदा बाबासाहेब देशमुख.
हां, असं आता बाबासाहेब देशमुख. हां,
होय, कसं होईल यावेळेस? बाबासाहेब गाव उभा राहायला पाहिजे का अनिकेत उभा राहायला पाहिजे?
काय ते म्हणले ते बरोबर आहे.
बाबासाहेब. नमस्कार.
नमस्कार.
काय शेती किती एकर आहे?
हा, शेती. 7 एकर आहे.
ऊस कारखाना जवळच आहे तुम्हाला इथं, आहे का नाही?
हा, ऊस. होय होय.
कसं यावेळेस आमदारकीचं? यावेळेस शहाजी बापू आहेत, गणपत आबा नातू आहेत.
आता आमदारकीला कोण कोण उभं राहते ह्याच्यावरून ठरणार आहे आणखी.
बर, कोणी कोणी उभा राहायला पाहिजे?
मला वाटतं आम्हीच उभं राहाय पहिला. आता त्यांना तर झालं की त्यांचं आता.
बास त्यांचं,
अ, अ. हो, आता त्यांचं झालं की आता त्यांनी पण आम्हाला द्यावं निवडून, काय होते असं माझं तर मत आहे.
तुम्हीच उभा राहायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे का नाही? किती दिवस एकाच घरात एकाच घरात, हा
एकाच घरात हा आम्हालाच उभा करावा आता त्यांनी.
वैतागलाय का ह्याला?
नाही वैताग नाही, कुणा वैतागून आपल्याला काय करायचं आता? हा?
बर, कसं चाललंय शेतीचं? कसं चाललंय?
शेतीत चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
बर, ती शासनानं महिलांना ती योजना दिली, त्याचा काय फायदा होईल का सरकारला?
होय. हा, आता काय होय आता ते आले शेवट काय करणार आहे तेव्हा आणखी आलंच नाही ना ते.
आलंच नाही तर
हा, आल्या होईल काय तर म्हणजे निदान ह्या गोरगरिबाच तर चांगलं होईल ना आल्यावर. हा, पण ये पाहिजे ना.
गोरगरीब चांगलं होईल, योजना चांगली यायला पाहिजे.
हा,
बर, होय हो. तुम्हाला काय वाटतंय?
काय मला सम चांगलं वाटतंय.
समजा चांगलं वाटतंय. बरं, ती शहाजी बापूंना बघितलंय का?
होय, आमचं कुळ आहे जमिनीत आमचं.
काय सांगताय?
पाटला विचार
बर, होय पाटील, बरोबर आहे. आलते का बापूकडे गावात?
आर्थिक परवा आमचं
बरोबर. कसं आहे काम बापूंचं?
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. यावेळेस परत एकदा होतील का बापू आमदार?
जे आमची मशानभूमी तर पहिलं काम झालं, आम्ही टाकणार आहे मत आता.
मशानभूमीचं काम झालं नाही का अजून?
हा, माणसं गाड्या चालले.
नाही चालू आहे आता, चालू आहे.
चालू आहे.
हा, चालू आहे.
मशानभूमीचं काम झालं तर बापूला मतदान.
हा,
हो.
बोला
बर, नाव सांगा.
हॅलो, देवीदास पिंजर.
तिथलंच
नाही, शेंडगेवाडीचं आहे.
शेंडगेवाडी काय?
हा,
तर कसं आहे शहाजी बापूंचं काम?
शहाजी बापूकडं नाही, आमच्याकडे हे आहे बाबासाहेब.
कोण बाबासाहेब? कुठं?
बाबासाहेब देशमुख आमचं.
तुम्ही बाबासाहेब देशमुखला मतदान करणार आहे.
हो हो.
आता त्यांच्या भावाभावात कसं करायचं?
त्यांच्यात काय सुद्धा होत नाही, नुसती ही उठवते ती. काय झालंय, कधी झालंय का आता?
उठवते ती काही
नुसतं आपलं मोकळं काय तरी चालू करायचं.
मोकळ्यात चालू आहे. तुमचं आवडलं पण आपलं तुम्हाला उभा केलेलं परवडते.
नाही कसं आहे मग आता इच्छा आहे आमची उभा राहायची, मस्त पैसे खर्चाची इच्छा आहे, पण काय कोण मग तिकीट देत नाही तर याला करता काय?
कोण तिकीट देत नाही.
अजून काय लोक आहेत आपलं? अध्यक्ष नमस्कार, काय म्हणतंय तुमचा मतदारसंघ इकडलं?
मतदारसंघ चांगला आहे आमचा.
चांगला आहे.
आमची 14 गावाची वडले सांगोला मतदारसंघाला.
बर,
तेव्हापासून या 14 गावाचा तर विकास बापूंनी भरपूर केला आहे.
बापूंनी विकास केलाय.
हो, भरपूर विकास केला आहे.
बर, आता त्याच्यात बापू आणि दीपक आबा कोणाला तिकीट मिळेल?
हां, दीपक नाही, परवा दीपक आबाची मुलाखत आम्ही ऐकली. ती काय दोघात एक उमेदवार कोणतं होईल फायनल, त्यांचं काय अडचण नाही.
बर, तुम्हाला काय वाटतं, दीपक आबा का शहाजी बापू?
तसं नाही बरं का, शहाजी बापूंनी कामं भरपूर केली ती.
बर बर बर
हां, आणि शहाजी बापूचं म्हणजे सर्वसामान्य माणूस जर त्यांच्यासोबत गेला म्हणजे कामासाठी तर ती पार्टी पक्ष जा धर्म काय बघत नाही. ती पाटकिना म्हणजे काय शिफारस सुद्धा सहाय्य करून देणार, कोणाची कसली कामं असले तर फास्ट करणार माणूस आहे.
बर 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 हम्म हम्म हम्म
त्यामुळं शहाजी बापू असले चांगलं आहे. अजून एवढी टर्म.
शाही बापू असलं चांगलं. काय वाटतंय शाही बापू?
शहाजी बापू.
का बरं शाही बापू?
बापूंनी भाळवणी गटात आमच्या भाळवणी टप्पा रस्ता असेल, भाळवणी पिराजी खोरोज रस्ता असेल किंवा शेंडगेवाडीला जाणाऱ्या रस्त्याला निधी मंजूर करून दिला असेल.
हा. हम्म. बर बर बर
आमच्या मुस्लिम समाजाला शहाजी बापूंनी 40 लाख रुपये निधी दिला.
तुमच्या एका गावात फक्त? बर.
हा, 40 लाख रुपये मस्जिदच्या कामासाठी असेल किंवा मशानभूमीला कब्रस्तानला कंपाऊंडसाठी असेल किंवा इथं लिंगायत समाजाच्या कंपाऊंडसाठी 20 लाख रुपये निधी दिला आहे बापूंनी.
हा हा. बरोबर.
गावातून जाणारा रस्ता कॉन्क्रीट करून बापूंनी त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. किंवा महिमला जोडणारा पूल असेल, पाऊस झाला की जाता येत नव्हतं, महोदला जोडणारा पूल असेल, आमच्या गटात भरपूर बापूंचं काम आहे.
हम्म. बर, बापूंचं काम आहे म्हणून ह्यावेळेस बापूंला ह्यातल्या लीड जायला असं म्हणतात लोक. बघू अजून काय लोक आहेत आपल्या सोबत. हो नमस्कार, काय आपलं आहे का दुकान?
होय.
कसं चालतंय? मेन चौकातच आहे.
चांगलं आहे.
किती वर्ष झालं?
4 वर जाते.
काय लोक येते तिथं, चर्चा काय असते? बापूंची असते का इकडली बाबासाहेब देशमुखाची असते?
आता सगळीच येते लोक, त्यामुळे आता काय बोलायचं.
पण तरी काय चर्चा असते?
काय आता बापूच बोलते लय बऱ्यापैकी लोक.
बापूच बोलते ते. तुम्हाला काय वाटतंय, बापू बरे का इकडले देशमुख बंधू बरे?
दोन्ही चांगली जायती.
दोन्ही पण चांगली होती. आपला व्यवसाय करायचा होय, दोघं पण चांगली आहे.
हा.
ठीक आहे, चला. हो नमस्कार, काय नाव?
सागर विलास लोखंडे, धोंडेवाडी.
गाव? धोंडवाडी. मी सांगोला जोडली की तुमचं गाव आहे नाही?
हा.
बरं, इथले आमदार शहाजीबापू पाटील आहेत.
हो.
कसं काम आहे शहाजीबापूंचं?
एक नंबर आहे, काय अडचण नाही.
एक नंबर आहे. काय तुमच्या धोंडवाडीला काय दिले का?
हो, दिले की.
बर, काय दिले?
सभा मंडप दिले.
बर बर बर.
आमच्या बऱ्याच अडचणी ती सॉल्व करतात.
एकनाथ शिंदेचं काम कसं आहे वरचं?
एकनाथ शिंदे त्यांचं एक चांगलं आहे.
चांगलं काम आहे. ओके, एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे म्हणतात. अजून काय इकडल्या भागात लोक आहेत त्यांना
हां,
ही जी काय सध्या लोकसभेला वातावरण झालं किंवा लोकसभेला निकाल लागला, तसाच निकाल काय आता विधानसभेला लागेल का? काय बदल होईल?
नाही तसं होणार.
म्हणजे कसं होईल?
भाजपला पडेल मतदान.
विधानसभेला भाजपला मतदान पडेल म्हणताय, मग लोकसभेला कशामुळे झालं असेल तसं?
ते जरांगेमुळे झालं तसं.
आता विधानसभेला जरांगे फॅक्टर चालणार का नाही?
नाही चालणार.
का चालणार नाही?
एवढं घासून मतदान नसतं ना लोकसभेला.
लोकसभेसारखं.
हां, विधानसभेला होम टू होम आहे.
बर. एकनाथ शिंदे जे आहेत मुख्यमंत्री म्हणून, त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
हां, चांगलं आहे.
चांगलं आहे मुख्यमंत्री म्हणून. मग आता अजितदादाला जे त्यांनी घेतलंय ते लोकसभेला बरेच जण म्हणले अजितदादा लोकसभेला घेतलं त्यामुळे ती हारले लोकसभा. आता विधानसभेला कसं होईल?
नाही नाही, अजितदादाला बाहेर काढायला पाहिजे.
अजितदादाला बाहेर काढायला पाहिजे का हो?
अजितदादाला घेतल्यामुळे लोक नाराज झाले.
लोक नाराज झाली म्हणजे महायुतीला लोकसभेत अजितदादाला फटका बसला का?
हां हां.
फटका बसला. बरं. हो नमस्कार.
राम राम.
काय निवडणुकांचं काय चाललंय वातावरण इकडं?
कशाच कुठं काय निवडणुकीचं आता काय सध्या चालू नाही.
काय चालू नाही?
काय नाही.
तयाऱ्या सुरू केल्या उमेदवारांनी सगळ्या,
तयारी केली पण काय अजून चालू नाही. गावात लोक शांत आहे, ते पैसे नाहीत लोकांपाशी, काय नाही.
पैसे नाही तर लागणी झाल्या का नाही?
हा, पाऊस पाणी नाही लागणे झाले तर पण पाऊस काय अजून पडत नाही.
आता पाऊस उजनी भरलं आपलं,
बारीक बुरंगाट येतंय ना.
योजनेचा आम्हाला फायदाच नाही त्याचा.
उजन्या फायदा नाही, कॅनल येत नाही का?
कॅनल येतंय भाटघर, पण भाटघरला कुठं पाणी सोडलं नाही इकडं.
शाही बापून ह्या वेळेस काय भरून घेतलेत म्हणे इकडले तलाव बिलाव
तलाव तिकडं आमच्या इकडं कुठं भरलेत नाही.
शहाजी बापू काय
नाहीत भरले.
त्याला सांगोला जागवायचं, इथं काय जागवायचं?
बर
सांगोल्याला तिकडं ते तिसंगी टँक ते भरलाय वाटतं.
आमचा वापरच नुसता करून घेतो,
बर बर. काय म्हणताय?
आमचा वापरच करून घेतो नुसता मतदानाला शहाजी बापू.
कोण? बर.
ते
आमदार म्हणून तुम्ही निवडून दिले इकडल्या भागातल्या लोकांनी.
आम्ही दिलं नाही इलाजानं दिलं, काय आम्हाला थोडी गरज होती म्हणून दिलं, पण तसा वागला नाही तो.
बर
त्यामुळं आता झालेली चूक पुन्हा करायची नाही.
बर.
झालेलं झाले, एकदा दान दिलेलं दिलं, मतदान हे दान असतं
आता मग कसं करायचं ह्या निवडणुकीला? शहाजी बापू का देशमुखांचे नातू?
नाही. ते आम्हाला मतदानाचा अधिकार आहे, तो गुप्त दान आहे, तो गुप्त दान करणार आहे
गुप्तच करणार. पण शहाजी बापूच्या कामावर समाधान आहे का तुम्ही?
आम्ही. समाधान नेम आम्ही नेम तुम्ही त्याला समाधान म्हणत नसते ते.
बर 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 बर
नेम आम्ही नेमस तुम्ही त्याला समाधान म्हणत नाही ते.
बर.
आम्ही सरळ मार्गी माणसं आहे, पांडुरंगाच भक्त आहे, आम्हाला सरळ
एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
एकनाथ शिंदे चांगला माणूस आहे, तो साहेब आहे, तो त्याला कोण वाईट म्हणतो?
बर. अजित दादा?
तीच त्याच्या त्या स्वार्थापोटी काय गोष्टी घडल्या त्या, त्याला चांगलं आणि वाईट ठरवायची काय गोष्ट.
बर.
कारण आम्हाला इतक्या मोठ्या लोकांचे बोलण्याचा अधिकार नाही.
आणि देवेंद्र फडणवीस? बर. पण तुम्हाला काय वाटतं ह्या तिघातलं कोण नेतृत्व करू शकेल महाराष्ट्राचं? मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे?
आता
महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे?
आता चालूला लाडकी बहीण अंमलात आणली, त्यामुळे ते बहिणीच्या मागं जाणार लोक ना. आम्ही काय
बहिणी मागे जाणार, बहिणींची मतं जिकडे पडतील ते मुख्यमंत्री.
नाही ना, बहीण ठरवल की भाव किती गुणाचा आहे.
मग बहीण ठरवली की भाव किती गुरात आहे, सगळं गुप्त आहे, बोलायचं ते बोलत जायचं. उगी तर अजून काही लोक आहेत त्यांची मतं जाणून घेऊया. तर गारोडे आलता गेला काय?
कोण पुढारी?
कसे कुठल्या कुठल्या पार्टीत आहे काय तुम्ही?
कुठल्याच पार्टीच नाही.
बर.
बघा आलो माणसं कुठल्या पार्टीची आहेत.
बर.
शेतकरी घेऊ शकता का शेतकऱ्याबद्दल राजकीय न विचारत तुम्हाला जमतंय का?
हा, मग शेतकऱ्यासाठी तुम्ही शेतकरी? होय.
हा.
बोलाय, काय चाललंय शेतीचं?
हा.
शेतीच काय चाललंय?
काय?
ए, 7 दिवस सांग काय चाललंय.
तुम्हीच म्हणला शेतीचं बोलायचं आहे.
सांग आता.
बरं नमस्कार.
नमस्कार, गाव भाळवणीच.
भाळवणी. हा.
काय निवडणुकीवर चाललंय का इकडे? काय चाललंय?
होय. होय.
आमदार
आमदार देशमुख.
आता सध्याला कोण आहे?
शहाजी बापू आहे.
शहाजीबापू पाटील. बरं, काम कशी आहेत त्यांची?
हा.
काम
कामं लय चांगली आहे त्यांची.
लय चांगली ती.
हा.
आता 2024 ला आमदार निवडणूक आली 2 महिन्यावर.
होय.
देशमुख उभारणार, शहाजीबापू उभारणार, कुणाच पारड जड वाटते तुम्हाला आता?
हं, हं. देशमुख.
देशमुख.
हं.
त्यांच्यात 2 देशमुख झाले, अनिकेत झाले, बाबासाहेब झाले, कोणी उभं राहायला पाहिजे?
आता शेवटी एकच कोणतरी राहील की उभा.
शेवटी एकच राहील.
हा.
तुम्हाला काय वाटतंय कोणी राहायला पाहिजे दोघातल्या भावापैकी?
बाबासाहेब.
आबासाहेब.
हा.
आबासाहेब का बाबासाहेब?
हे बाबासाहेब.
बाबासाहेब.
हा.
अनिकेत नको.
का आम्हाला दोन्हीतला कुठला बी एक चालतोच.
चालतोय.
हा.
बरं, काय शहाजी बापूंनी विकास केलाय का नाही इकडल्या भागाला? शहाजी बापूंनी काय विकास केलाय?
केलाय, भरपूर केलाय.
भरपूर केलाय, तरी पण देशमुख म्हणताय.
हा. मग आता ते जरांगे साहेबांचं आहे ना जातीवादी मतदान करायचं.
बर, जरांगेमुळे काय फरक पडेल काय? जरांगेमुळे काय फरक पडेल विधानसभेला?
इथं चिवड्यात शेंगदाणे इथं मराठी.
हा, तुमच्या गावात काय
हा, हा. <laughs>
चिवड्या सांगणार मी किती झालं
चिवड्यात शेंगदाणे किती टाकते?
तेवढेच.
हा, तेवढंच.
तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
अरे बोल की त्याला काय दावा.
नाही, आपण नाही काय बोलत.
आपण काय बोलत नाही. बरं, मुख्यमंत्र्याचं काम कसं आहे वरचं?
चांगला आहे.
चांगलं आहे.
होय.
बरं, आणि अजितदादा? अजितदादा
चोर आहे ते.
चोर आहे. अहो, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली
काय ते लाडकी बहीण आणून करायचं?
का?
त्याच्या आधी 72,000 कोटीचा घोटाळ्याच बाहेर काढ म्हणावं.
तर लाडकी बहीण योजनेमुळे महिला मतदान करणार नाही त्या का?
करते की.
हा,
मग पडली असते त्याची बायको.
पण आता बायको पडल्यावर त्यांनी जाहीर केली ना योजना.
हा.
मग योजना आता आणली, मग आता विधानसभेला फायदा होईल का त्यांना असं म्हणतोय.
नाही होय हा.
कसं 1.5-1.5 हजार दिले की महिलांना महिन्याला.
त्यांनी घरातली दोन दोन खासदार केली हो, जनता फसवली.
बर,
इकडं बहीण बिन केली, इकडं बायको बिन परत ह्याच्यातनं केली खासदार.
आपल्या बहिणीला पण दिले की 1.5-1.5 हजार
होय, दिल्या ते.
दिले ना. काय राव,
काय नाही.
आपण सध्या भाळवणीमध्ये होतो आणि तिथल्या लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आता वेगळ्या मतदारसंघामध्ये आपण रोज जाणार आहे आणि तिथला एकंदरीतच मतदारांचा मूड काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Bhalwani.